ए मथुर बेलाय.
तो बातूर बघ.
अरे कॉकटेल बघ.
ए! बाया जाईल कार मागतान पिराला मोटार कार ग. ए आई. आये आये उदो माझे आई माऊलीचा उदो. नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज पालखीचा तिसरा दिवस आहे आणि आपण आता पोहोचणार आहोत आपल्या एकविराईच्या मंदिराच्या खाली थोडं म्हणजे रात्री. तर आता आम्ही सर्वात पाठी आहोत आज आणि सर्वजण पुढे गेलेले आहेत. तर आता आम्ही आमच्या काकांनी घेतले टोस. कुठे गेला काका आमचा? हे बघा गाईज, आमच्या काकांनी टोस घेतले, बघू शकता. आणि भाई, तुझा टोपी कुठे गेली तुझी? भाई टोपी वस्ती लिहिलेली आहे. काय तिथे बघू शकता, आपला कुंडलिक भाऊ टोस्ट खात आहे. काही जण याला बोलतात कपची, काही जण बोलतात शिलेस. तर तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. हे काय आहे? काय आहे?
शिलेश टोस्ट कपच्या.
एकविरा माते की, आई माऊलीचा आये आये. काय बोलत होते तू?
झोपात नाही पुऱ्यावर.
गाईस गाईस, तर आम्ही आज 6:30 वाजता उठलोय, टेंट मधून बाहेर आलोय म्हणजे, आणि सर्वजण आंघोळ करून आलेले, कारण का 5 वाजता उठून मग काही फायदा नाही.
काय राहते?
ओ भाई साहब, देख सकते हैं आप, रोशन भाई का उलटा चष्मा.
तर काही तुम्ही आता पाहू शकता, पुन्हा एकदा एकविराची सकाळ. आम्ही जातोय एकवीरेला, आईच्या भेटीला. तुम्हीही या.
आता आपण किती किलोमीटर राहिले म्हणजे असं अंतर आपला?
किलोमीटर मनाने समजतो.
तर मित्रांनो, कमीत कमी 25 किलोमीटर असेल.
चालतोय. हा.
हा, पण त्यापैकी आम्ही
2 किलो चालला का नाही माहित नाही मला.
2 किलो.
किलो वजन.
समजून घ्या तुम्ही.
हा. Kilo dozen. हा, यो प्याजवाला आलेला.
काय, आता आम्ही पोहोचल्या राजस्थानला, म्हणजे राजस्थान हॉटेलला, कारण का इथं आम्ही नाश्ता करू. तर पालखीचा नाश्ता जरा पुढे आहे म्हणून. हॉटेलला गर्दी बघा तुम्ही किती आहे आणि इथं आम्ही सध्या वेटिंगला आहे, बघू शकता. आता आपली पब्लिक गेले समोसा पाहुण्याला.
12 समोसे घेतलेले आहेत आपण. काय करते रे? हे बघा काय कृती घेऊन आले आपला नाश्ता. इथे रोशन बी बसले, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता समोसा घेऊन आले कृतिक. आणि इथे कोक पण घेतले सध्या आपण.
12 वाटाच्या जागी 12 समोसे दिले.
हा का? तर गाईज बघू शकता तुम्ही इथं कुंडलिकच्या गाडी इथं सर्व्हिसिंगला टाकल्या. तर अजून काही बनले नाही. आम्ही 2100 येवता घेऊन जाऊ. थोडा
ए मथुर बेलाय.
तो मातूर बघ.
अरे कॉकटेल बघ.
तो कॉकटेल पराच्या बाई एका.
गाईज, गाड्या सुटलेल्या आहेत आणि मथुर पुढे आहे.
यो मथुर दाखव ना मागचा.
कुठं?
तो मागचा यो आहे बघा, यो आहे.
बदक पडला तो.
आणि एक गाडीचं अंतर आहे इथे.
टाकला टाकला सुतावर.
एकविरा माते की. इथे बघू शकता वेडी वाकडी वलने आणि ही आमची वेडी वाकडी माकडे. गाईस, तर आता आम्ही जरा फोटोशूट करत होतो साईटला. तर आता आमचा नाश्ता थोड्याच वेळात येणार आहे. म्हणजे ते सांगून गेले ना आधीच, बोलतो लवकर जा, 10-12ला जात, जर लवकर गेलं नाही तर बोलतो नाश्ता भेटणार नाही. तर आता चाललो आम्ही, बघू आता हाय का नाही माहित नाही.
चालली
कारण का भरपूर पोरं गेले. एकविरा माते की आय माऊलीचा आहे. तर यदू, अ यदू, आपल्याला सांगितलेलं नाश्ता आहे बोलत हा.
नाश्ता तुम्ही आवरा लवकर याल, तुम्हाला नाश्ता कोण देईल?
बोलतो 10-12 लाजा राहिले बोलतो.
10-12, 10-12.
फोटो किती करला फोटो?
फोटो तुम्ही नुसता टाइमपास केला, आता नाश्ता बी गेला, सगळा गेला. आता गप चाला, जेवायला चाला.
माकड माकड.
8 पाव बी गेले.
8 पाव बी गेले, वाट लावली, लिंबू बी गेला.
लिंबू.
गेम होती.
सगळी यदूची गेम सगळी लिंबू आहे.
लिंबू तरी घालता, आता लिंबू बी नाही.
सर, आम्हाला उशीर झाल्यामुळे पाव संपलेले आहेत आणि सध्या इथे लिंबू यज्ञेचे आणि ते सध्या भाजीच बाकी आहे. तर आता बघू भाजीच खाव. हे यज्ञ, पाव नाही, लिंबू जात ना भाजी.
घे रे, कोण खात?
घे लिंबू घे. ऐक ना, बाटलीन टाका ना लिंबू सरबत.
काहीतरी प्रयोग करायला पाहिजे.
तर आता आम्ही फायनली घेतलेले पावभाजी, कारण की तिथं समोरचा शॉप आहे ना, तिथून आम्ही पाव आणलेत आणि ते पण 8 पाव भेटले. तर चला नाश्ता करून घेऊ. गाईस, तर याला आम्ही चहा सांगला, डायरेक्ट चहाची किटली घेऊन आले. हे ग्लास आणले का? मग आता पिऊ का आम्ही चहा?
11.
आले तुफान किती जिद्द ना सोडली. घेतली ना घेतली ना बाईनी शेवटी.
गमछा पाहिजे होता गमछा.
काही आता नाश्ता वगैरे झालेला आहे आमचा. तर आता इथे बघा लिंबू पाणी, म्हणजे जे लिंबू राहिलेलं आहे त्याच्या आपण असा
सगळं आयुर्वेदिक भेटता आम्हाला. सब्जा भेटला, लिंबू भेटला, केला लिंबू सरबत डायरेक्ट.
तर आता पोहोचले आपण शिंगरोबा देवाच्या मंदिराच्या इथे. तर चला तर आता दर्शन घेऊ आपण शिंगरोबा देवा की. काय कृतिकचं भावन ना कुणाचं भावन पला तर बघा. ए! आता आम्ही आल्या ब्रिजवर आणि हे बघा आता गोल घेतला आपल्या कृतिक शेटनी. तर तीन काला कट्ट आणि एक लाल कट्टा बोलतोय.
काय काय, तीन ब्लूबेरी, एक लाल बेरी.
हा का? सो काय तर आम्ही आता गोले खायला थांबलेलो. तर सीन असं झाला, आम्ही घेतला ब्लूबेरी, पण 2-3 चम्मच खाल्ल्यानंतर ना पूर्ण दात निलं झालं. तुम्ही बघू शकता इथे दाखवू दात तुझं. हे बघा सत्यानाश केले सत्यानाश. मग आम्ही डायरेक्ट ठेवला आणि आम्ही घेतला लिंबू सरबत, त्याच्यावरच गेम झाली आमची. तर याने घेतले लालबेरी, संप नाही. तर कसा वाटला गोला?
गोला बरा होता, पण दातांच्या बाई आम्ही लिंबू सरबत घेतला.
तर मित्रांनो बघू शकता इथे आपली काकास आणि यदुभाई इथे बसलेला आहे आराम करायला. इथं बघू शकता कॅनबेरी नाही रे, तो ब्लूबेरी फ्लेवर आहे. तर आता यदुभाई तो नाश्ता आपला गोला पण खाणार.
पहिले गोला घालले त्याचा ठेच घालले यांनी. जाऊ दे आता असं तुमचे मान राख.
काकाला मस्त आणले आम्ही काला गट्टा आणि
राखेल दिले यो.
राखेलच आहे तो.
राखेलच आहे.
आणि सकाळ करू लागते ना.
काय आठवण आली का नाही एकविरीची?
आता आम्ही चाललोय दर्शन घ्यायला कपिलेश्वर देवाचं. तर चला मित्रांनो. अल्लो.
वरची पाहिजे आगे कोण बोल सकता है क्या?
परिचित बाय, परिचित दादाचा.
त्याचे व्हिडिओ काढा ते मोठे. अरे त्या मोठ्याचे व्हिडिओ काढा तो मोठ्या चालतो कसा.
काय बघू शकता आता मी इथं आतमध्ये राव आणि म्हणजे असा थोडा वाकून जर यायला लागतं, म्हणजे असा प्रवास आहे आमचा. बघू शकता काय प्रचित भाई व्हिडिओ बनवतो, विषय खोलाय प्रचित भाईचा.
ठेकल्या भाई, ठेकल्या भाई. थांब रे भाऊ.
तर चला आतमध्ये जाऊ आता दर्शन. ए प्रचित निघ ना, किती व्हिडिओ बनवशील, आम्हाला बी दर्शन घेऊन दे ना. ए ए प्रचित तुला या ठेवली जा गोला, रॉकेल फ्लेवर आहे डायरेक्ट.
गोला बम बम बोले.
काशील तर दुखशील.
नाही रे, का चांगला आहे रे प्रचिता खाजा तू.
घंटा चांगला
यार खाऊ दे ना त्याला.
बारका चिकू दे.
ए गप्पा सर, काय
कपालेश्वर देवा की. काकाचं ओढ बघा, ह्यो गोला नाही, यो कलर दिले, कलर आ कलर दिले गाईज. ए अगर आ ले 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 बाबा.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या, मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या.
वा वा.
गो बायांदो का ग तुम्ही रुसल्या, बायांदो का ग तुम्ही रुसल्या.
डा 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 डा.
ए, नांदन माझ्या
सोनियाचे बाया जाईल गार ग, बाया जाईल कार, मागतान पिराला मोटार कार ग. सर्वात मोठी मानाची पालखी सध्या रोशनच्या हातात.
त्या बायाला काय पाहिजे?
काय पाहिजे? मोटार. सर आता आम्ही खंडाला बोगद्याची इथे आणि आता जो समोर मंदिर दिसतोय व्हाईटच्या वरचा, तिथे आम्हाला दुपारचं जेवण आहे आणि जेवणामध्ये पुलाव आहे. तर आता आमचा दिनेश काका होता, ते सांगून गेलेत आणि ते बघू शकता त्यांचा काय खेळ चालले इथं. सरळ चालता येण्या काय ना. तर आमच्या कृतिक भाऊची नवीन, ए कृतिक भाऊची नवीन खरेदी, कृतिक भाऊची नवीन खरेदी. आले तुफान किती जिद्द ना सोडली, जे बघितली आकाशी स्वप्ने झाली पुरी. ए आई तिथं पालखीचा रस्ता होता आणि चढण खूप मोठे आहे. तर आता आम्ही मारला शॉर्टकट. गाजत यो सलाना तिच गाव
गवसारा निघाला करल्याला नजरी मरी
नाच आईचा गाजत यो सलाना तिच गाव
निघ.
निघाला कारल्याला. तर हा बघा एवढा चढणीचा प्रवास होता, दम लागले आता. सर्वात मोठी मानाची पालखी घेऊन रोशन आले.
जिंकलो जिंकलो मी.
हा बघा इथे जेवणाचा आपला स्पॉट आहे. तर चला आता जेवण करून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता आता आम्ही वाघजाई मंदिरच्या इथे आणि इथे आमचं दुपारचं जेवण आहे आणि सध्या आता आम्ही जेवायला बसलो आहे. आणि जेवणामध्ये तुम्ही बघू शकता इथे पुलाव आहे आणि इथे काबुली चणे आणि इथे जिलेबी आहे. तर चला आता जेवून घेऊ आणि नंतर पालखीचा जल्लोष तुम्हाला दाखवतो मी. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर चला ते बघू शकता तुम्ही आई माऊलीची दुसरी पालखी आलेली आहे.
गाईस, तर आता आम्ही जेवणाच्या स्टॉपवरून निघालोय आणि तुम्ही बघितलं असेल जल्लोष आपल्या पालखीवाल्यांचा. आणि ही बघा, समोरच पालखी आहे आपल्या आई माऊलीची. आणि पहिल्यांदा आम्ही पालखी सोबत आहोत, म्हणजे एवढ्या दिवसांपैकी. पब्लिक बघा, पब्लिक बघा बाबा, जल्लोष बघा, जल्लोष.
तू तिकडचा आपला कुठे?
गाईस, तर बघू शकता, हेमंत सुद्धा आलेला आहे आता आपल्या पालखीमध्ये, म्हणजे दर्शन घेण्यासाठी उद्या. तर हेमंत, कसा झाला प्रवास तुझा?
एकदम मस्त. अशी आतुरता झालेली पालखी बघायची, ती झाली सक्सेस.
आणि
मला वाटलेलं इथं भेटेल, नाही भेटेल, पण भेटली.
आता पब्लिक कशी होती पब्लिक?
पब्लिक एक नंबर.
हा का? तर आता पब्लिक आले आपली, आपल्या आईचा रथ आलेला आहे, बघू शकता तुम्ही. या मागच्या वेळेस बैला होती, यावेळेस ट्रॅक्टर आहे. या एकविरा माते की. मित्रांनो, आज आपली पालखी आहे ती माहेरघरला चाललेली आहे. आता बघू शकता तुम्ही पब्लिक. एकविरा माते की. आये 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 आये. भैरनाथ वस्ताद की जय.
ए काजू काजू आला नाही ना पालखीला, घे दर्शन.
आयलो.
गाईस, तर आता पालखी आपली पोहोचलेली आहे पायथा मंदिर येथे, बघू शकता तुम्ही.
पायथा मंदिरची
तर चला दर्शन घेऊया आता. Hello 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 hello, उदो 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 उदो. गाईस, तर आता फायनली पायथा मंदिरचे दर्शन करून निघालो आता एकविरा देवीच्या दर्शनासाठी. तर दम लागले भरपूर, तर चला आता जाऊया. बघू शकता आता मंदिरावरती स्पायडरमॅन भेटलेले आपल्याला. तर चला, बघू शकता इथे पालखी आलेली आधीच जाऊन. मित्रा, कुठली पालखी? कुठली? पनवेल, पनवेल. बघा, दर्शन झालेलं पालखीचं. तर चला आता थोडाच बाकी आहे अंतर. श्री समर्थ कृपामध्ये आपण आता ओटी घेतोय आणि आईच्या दर्शनासाठी जातोय, बघू शकता तुम्ही. तर राहू दे. तर मित्रांनो, फायनली ओटी घेऊन आपण आईच्या गाभाऱ्यात जाण्यासाठी आता आलोय आणि आता रांगेत उभे आहोत आपण. बघू शकता खूप गर्दी आहे म्हणजे आपली पालखीवाल्यांची. उदो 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 उदो, दर्शनाला आले आईच्या.
दर्शनाची ओढ होती म्हणून आम्ही सुसाट आल्यावर.
हा का?
दम लागला पण वरती आलो.
हा. एकविरा माते की आई, एकविरा माते की आई माऊलीचा आये आये आये, एकविरा माते की. डा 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 डा. उदो उदो माझे एकविरेचा उदो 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 बोला उदो आई माऊलीचा उदो उदो बोला उदो माझे आई माऊलीचा उदो.
आई तुला नवस काय काय बोलू ग आई, तुझा नवस काय काय बोलू. कमऱ्याच्या दावणी ओढ लागली मला, मला ग मावले ओढ लागली मला. आयलो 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 उदो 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 उदो.
माझा फोटो करा मस्त. तिकडे फोन बंद करा.
गाईस, तर आता फायनली आईचं दर्शन झालेलं आहे.
कमलावर फुलना पुसतोय जमीन रे, जगताव आम्ही त्याच्यावर, फुलना पुसतोय जमीन रे. देवाची कृपा आम्हावर, फुलांना पोचताई समिंदर, जगताव आम्ही त्याच्यावर, फुलांना पोचताई समिंदर. कसे नरलन पाणी नऊ देवाचे घरे, नरलन पाणी नऊ देवाचे घर, पाणी नऊ देवाचे घर, नारळान पाणी नऊ देवाचे घर. एकला देव तुला मी पाहिलाय कंदेरी डोंगर वलविला, एकला देव तुला मी पाहिलाय कंदेरी डोंगर वलविला. आम्ही सगळे कोली आयलो तुझे दारी, आम्ही सगळे कोली आयलो तुझे दारी. आम्ही सगळे कोली आयलो तुझे दारी.
गाईज, तर आमचं जेवण पण झाला आणि ऑर्केस्ट्रा पण बघितला. तर आता सध्या मी चार्जिंगला लावून होतो मोबाईल, तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही टेंटमध्ये झोपल्या.
200 दिलं तर परवडलं.
ते. तू कसं वाटतं?
सकाळी 6 वाजता गेलं बाबा, तुम्ही जा, मी येत नाही, मी खालची रात जोडी माझ्या ड्रेसिंग करायला बाबा.
तर गाईज,
वाटला 10 वाजता इथे चालत तुम्ही करा.
कोणाला बघा, शाळेला उशीर होईल. Home minister.
दरवाजा खोला वहिनी.
ही वहिनी, ही वहिनी.
ही वहिनी.
होम मिनिस्टर कोणाले बघा, रोशन भाऊ होम मिनिस्टर.
नाही, तो टकल्याच्या इकडे बघतो ना, आज तुम्ही आले चार्जर काढून देतो.
गाईज, तर सर्वजण झोपलेले आहेत आणि रोशन इथे लाईव्ह आले इन्स्टावरती. हे काय आहे?
I love you too.
I love you too.